हॅलो.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
कशा आहात ताई?
खूप छान आहे.
<laughs>
बाकी एक एक दोन वर्ष झाली असतील मी अनुभव शेअर नाही केला.
हो ना, तुम्ही बऱ्याच दिवसापासून नाही येत तुमचे.
हो ना, म्हणजे वेळच भेटत नव्हता.
अरे बापरे! हो का?
<chuckles> म्हटलं आज करा उद्या, आज थोडं काम लवकर आवरलं.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, म्हणून मी दोन कॉल केले तुम्हाला.
हो, चालू होता ना अनुभव?
हो.
हां. काय ती नका सांगू, आहे ना माझ्याकडे, मला माहिती आहे.
नाव नाही सांगत ताई मी हा.
हां.
हो हो. आ- आता अं, हे अ, रक्षाबंधन झाला ना, तो छोटासा अनुभव सांगते एक आणि मग घराचा नंतर सांगते.
काय नवीन आलं? हां. बरं, बरं.
मी अ, म्हणजे मोठा देवीचा जास्त करते ना.
हां, हां.
मग मी अ, रक्षाबंधनला म्हणजे मला आता एक भाऊ माझा वारला आणि एकाने आता एक महिना झाला फाशी घेतली.
हं. अरे बापरे! का?
काय त्यांच्या दोघांचं काहीतरी झालं वाटतं.
अरे, अरे, अरे! वय किती होतं आणि?
त्याचं अडोतीस.
भावाचं?
हो.
किती लहान ओ ताई, मग मुलं-बाळं?
दोन मुली आहेत त्याला.
अरे, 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 अरे! असं नाही करू ना पण ताई.
हो पण आता हो, आता त्याला काय झालं काही काहीच कळलं नाही आम्हाला.
जॉबला वगैरे होता का आणि?
अ, नाही, ड्रायव्हर होता तो.
अरे राम राम! कशाला बायकांनी पण कटकट करावी एवढी स्वतःहून.
आता त्यालाच माहिती काय. आता त्यांनाच माहिती, आता आपण तर काहीच बोलू शकत नाही कारण त्याचा खूप जीव होता तिच्यामध्ये.
आई गं!
पण आता ते जाऊ दे मग अ, जसं त्याचं लग्न झालं ना तसं तो मला बोलतच नव्हता.
बापरे! हां, हां. नाही?
म्हणजे हा बायको म्हणजे बोलूच देत नव्हती ना.
लव्ह मॅरेज होतं का?
आणि नाही नाही, लव्ह मॅरेज नव्हतं तरी पण.
हं. हां, हां.
हा, तर मग मी अ, कधी भेटला पण ना रस्त्याना तर मी फक्त लांबून बघायची.
आई गं!
आणि कधी रक्षाबंधन नाही, दिवाळी नाही, कधी असं म्हणजे आणि मला पण आठवण नाही आली कधी. पण ह्यावेळेस इतकी आठवण आली मॅडम त्याची मला, की अ, मी त्याच्या म्हणजे घर आहे ना त्याचं थोडंसं आमच्या तिथून लांबच राहतो.
आई गं! हं.
मग मी तिथून चालले होते तर मी त्याच्या घराकडे बघून मी म्हणते, याच्या घराकडे जायला किती चिखल आहे म्हटलं हा.
हां. अय्या!
असं म्हटलं कसं जात असेल रोज. एवढंच बोलले आणि थोड्या वेळ मी तिथं थांबून बघितलं आणि मग तशीच गेले माझ्या कामानिमित्त समोर.
हां. हां.
आणि मग मला त्या दिवशीपासून एवढी आठवण की मी म्हणायचे मला रक्षाबंधनला त्याने एक फोन करावा.
आई गं!
म्हणजे असं व्हायचं होतं म्हणून ती आठवण येत होती मला.
खरंच, खरंच.
हां. आणि मग अ, मी काय केलं मग मोठ्या देवीला गेले.
हां.
म्हणलं आई आता मी तुझ्याकडे येते, मला तर माहेर नाही म्हटलं.
हां.
भाऊ असून नसल्यासारखे आहेत म्हणलं.
हां.
तर मग अ, माहेरी आल्यावर तू मला काय घेशील असं मी म्हणजे मनातच म्हणायची.
हां, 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 हां.
म्हटलं आ- आईच्या घरून तर साडीच असती म्हटलं लेकीला.
बरोबर आहे.
तर आई मला ना तू साडी दे म्हटलं.
हं, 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 हं.
साडी घे म्हटला. तर मी जाईपर्यंत ताई मी जाईपर्यंत माझ्या मनामध्ये, पण मी तिथं गेले दर्शन करायला, मग मी विसरून गेले बरं ते, की मी अशी बोलले म्हणून.
हां. अच्छा. हं. हां.
आणि दर्शन वगैरे केलं.
हं.
आणि मग तिथून पायऱ्याहून खाली येत होते, ते तिथं साड्या विकत होते ना ते. म्हणजे आई देवीला वाहायला साड्या असतात ना त्या.
हां, हां. हो, हो. बरोबर.
हां, तर ते विकत होते. पण मी ते बघून नाही बघितल्यासारखं केलं आणि खाली आले.
हां.
आणि खाली आल्यावर परत वळून बघितलं, म्हटलं साडी बघू तरी कशी आहे तर. म्हणून मी गेले आणि सगळ्यात खाली म्हणजे इतक्या म्हणजे हलक्या साड्या होत्या त्या.
हां, हां, हां. हां, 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 हां.
म्हणून मी खालची साडी काढली आणि अ, शंभर रुपये म्हटले ते मला.
हां.
मग मी ते शंभर रुपये दिले.
हां.
आणि घरी येईपर्यंत म्हटलं मी घेतली तर खरं, पण उगं घरात पडून राहील, चांगली आहे का नाही असं मनात म्हणत होते.
हां, हां, हां.
आणि घरी आले ताई, एवढी छान साडी निघाली ती आणि मी घातली ना ती, ब्लाऊज शिवलं आणि घातली, तर असं वाटू लागलं की ते खरोखर माझ्या आईनं मला साडी दिली.
अरे वाह! हं. आई गं!
इतकं, इतकं मला भरून आलं आणि माझं म्हणजे मी थोडी सावळीच आहे.
हां.
आणि एवढं छान दिसू लागली त्याच्यावर मी.
अरे वाह!
सगळ्या म्हणजे मला असं मैत्रिणी सुद्धा बघू लागल्या म्हणे, "किती छान साडी घेतली गं तू" असं.
अरे वाह! बघा.
सात आठशे रुपयाची साडी आणि ती मला शंभर रुपयात मिळाली. तर मी म्हटलं, "आई मी बोलले तर तू मला खरंच साडी दिली" म्हटलं.
बघा किती छान हो ताई.
इतकं खूप छान म्हणजे ती आहे ना, मी लग्नाच्या आधीपासून तिचं करते ना.
हां.
तिच्यामुळेच मला जॉब पण भेटला. तिच्यामुळं सगळं काही.
हो का?
हो, सगळं तिच्यामुळं म्हणजे ती म्हणेन मी फक्त शब्द टाकला का ते माझं पूर्ण होतं.
बघा.
एवढं आणि आता परत काय झालं ताई, एक वर्ष झालं आता होईल दिवाळीला.
<unintelligible> हां.
अ, मी काय केलं होतं, <clears throat> असंच म्हणजे घर घ्यायचं होतं मला, ते घर विकत पण नव्हतं माझं.
हं. हां, हां, हां.
खूप वर्षापासून विक्री काढलं, पण ते विकत नव्हतं ना, आले तरी सोळा लाख सतरा लाख असेच म्हणायचं कोणी पण.
हां, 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 हां.
अठराच्या समोर जातच नव्हतं. तर मग मी काय केलं, अ, गुरुपौर्णिमाच्या दिवशी अ, मी स्वामींना म्हणजे गुरुपौर्णिमाच्या अगोदरच अ, मी एक प्लॉट घेतला होता.
अरे. हां. हां.
अगोदर ते सांगते. तर ते अ, मी साडेचार लाखाचा प्लॉट घेतला.
हं, हं, हं.
तर अ, मी काय केलं, माझ्याकडे दागिने होते. ते घर विकत नसल्यामुळं मी काय म्हटलं, आपण छोटासाच प्लॉट घेऊन त्याच्यात बांधू आणि राहू म्हटलं.
अच्छा. हां, हां, हां.
कारण ते घर माझं दुसरीकडे होतं आणि मला जरा दुसऱ्या ठिकाणी राहायचं होतं असं.
हं, हं, हं.
तर मग अ, मी अ, काय केलं, गुरुपौर्णिमाच्या दिवशी स्वामींकडे गेले, स्वामींच्या मठात आणि जेवढे दागिने होते माझ्याकडं ते पूर्ण दागिने डब्बीत टाकले एका.
हं. हं. हां. ओह! हं.
आणि अ, मी म्हणजे अगोदर दोन तीन अ, सोनाराजवळ गेले होते ना, ते सोनार लोकांनी मला साडेतीन लाख अ, तीन लाख याच्यावरती अ, किंमतच नाही सांगितली त्याची.
हां. अरे बापरे! बघा.
इथपर्यंत हां, एवढेच येईल म्हणे. मग मी आहे ना स्वामींच्या चरणावर ठेवले.
हां.
आणि म्हटलं, "स्वामी आता तुम्ही काही करा, माझ्याकडे काही पैसे नाही आणि मला साडेचार लाखाचा प्लॉट घ्यायचा आहे. तर जेवढे मला हे दागिने आहे ना म्हटलं, जेव जेवढ्यांचा प्लॉट आहे तेवढ्याचे दागिने माझे भरले पाहिजे."
हां. हां.
असं बोलले ताई मी <chuckles> आणि तिथं गेले मी, एवढी गर्दी होती.
बापरे! हां. हां.
आणि प्लॉटवाला मला फोन करतोय. किती वेळात येता, किती वेळात येता?
हां, हां.
तर मी म्हटलं, "दादा मला आहे ना अ, सोनाराच्या इथं जायचंय म्हटलं, दागिने मोडायचे आणि मग यायचंय, तर तुम्ही थोडं थांबा म्हटलं.
हां, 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 हां.
असं बोलले आणि मी ते अ, डबी ठेवली तिथं चरणावर स्वामींच्या आणि मुजरा केला आणि म्हटलं, "स्वामी बघा आता तुम्हीच काय करायचंय, माझ्याकडे तर पैसे नाहीत" म्हटलं.
हां. हं. आई ग!
आणि ताई तुम्हाला काय सांगावं, ते तीन लाखाचे दागिने साडेचार लाख रुपयात विकले.
बापरे!
हो.
बघा.
आणि आणि विकले तर विकले, त्याच्यातून मॅडम माझं आहे ना एक डा म्हणजे कानातले पण रा- राहिले आणि एक शॉर्ट गंठण पण दोन तोळ्याचं ते पण राहिलं मला.
<laughs> बापरे! बघा, बघा ताई.
ते स्वामींनी मला कानात पण घालू दिलं, गळ्यात पण घालू दिलं, बाकीचे दागिने मला साडेचार लाख रुपये आले आणि तेवढ्याचा मी प्लॉट घेतला.
झालं तिला. हं. हां.
खरेदी झाली आणि अ, गुरुपौर्णिमाच्या दिवशीच झालं बरं ते सगळं.
अरे वाह!
त्याच दिवशी हो.
किती छान दिवस बघा.
स्वामींनी मला इतकं <chuckles> आणि मी म्हटलं होतं ना, स्वामी मी तुम्हाला मी द्यायला पाहिजे पण आज तुम्हीच दिलंय मला.
<chuckles> खरं आहे.
असं बोलले आणि मग दोन चार दिवसांनी अ, मॅडम लगेच अ, हे घर पण विकायला अ, गे- अ, हो गिराईक आलं आणि मी पंचवीस लाख सांगितले त्यांना.
हं. गिऱ्हाईक पण आलं. वाह! हां.
तर अ, ती तयार झाले, बैठक बसली आणि चोवीस लाख अकरा हजारात माझं ते घर गेलं.
बापरे!
आणि मग हो आणि आणि मी ते घर घेण्याच्या अगोदर मी काय म्हटलं होतं, म्हणजे घर विकलं माझं ते आणि त्यांनी फक्त मला एक लाख रुपये दिले होते.
हं. हां. हां, हां.
बाकीचे मी सहा महिन्यांनी देतो असं बोलले.
हां.
तर अ, मग मी आहे ना स्वामींकडे गेले परत.
हां.
म्हटलं स्वामी आता घर विकलंय पण मला असं घर द्या म्हटलं.
हां, हां.
कारण मी रूम भाड्याने कसं बघतो आपण तसे मी घर बघायची. रोज जॉबहून आले का लगे मी घर विक्री आहे का, घर विक्री आहे का असं म्हणत मी प्रत्येक अ, अशी गल्लीत फिरायचे.
बापरे! हां, हां. हो, हो.
आणि मला फक्त अर्ध्या प्लॉटचं घर अ, म्हणजे भेटायचं आणि त्याची किंमत तेवढी चोवीस लाख पंचवीस लाख एवढं दोन आणि तीन रूमचं आणि सोय काहीच नाही.
हं. बापरे!
दोन मुलं म्हटलं आपल्याला आणि एवढीशी जागा आणि ते घर मोठं चाललं म्हटलं माझं.
आई गं! हां, हां, हां.
आणि दोन मजली घर होतं ना माझं ते सहा रूमचं. म्हटलं ते घर एवढं मोठं द्यायचं आणि दोनच रूमचं घ्यायचं.
हं.
स्वामी मला काही जमत नाही म्हटलं आणि असं बोलले.
हं.
मग मी काय केलं, मोठ्या देवीला पण बोलले.
हं.
म्हटलं आई आता तू आपल्यासाठी घर बघ. आता मी कंटाळले म्हटलं घर बघू बघू.
हां. आई गं!
आता तूच बघ म्हटलं आणि स्वामींकडे गेले गुरुवारच्या दिवशी आणि स्वामींना एक श्रीफळ ठेवलं, अ, खडीसाखर ठेवली, अकरा रुपये ठेवले आणि स्वामींना मुजरा करून म्हटलं, स्वामी आता आपल्यासाठी तुम्ही घर बघा.
<chuckles> हं. हं, हं, हं. हां. हां.
मला तुमच्या घरात राहायला यायचंय.
अ हां.
तुम्हाला माझ्या घरात नाही असं म्हटलं.
हं.
आणि ताई तुम्हाला काय सांगावं, फक्त आठ दिवसच झाले बोलून.
हां.
आणि सहज आम्ही ते एक म्हणजे घर भेटत नव्हतं म्हणून ते जे मी घर बघितलं होतं ना, तेवीस लाख सांगितले होते.
हां, हां. हो.
तर हे हे कधीच येत नव्हते घर बघायला आणि त्या दिवशी ते स्वतःहून दुपारच्या वेळेस मला म्हटले, "चल बरं आपण ते घर बघून येऊ."
हां. <chuckles>
मग आम्ही ते घर बघायला आलो, तर त्यांना काही आवडलं नाही.
हां.
ते म्हणे खूप छोटं आहे असं तसं बोलले आणि मग म्हणे की आपल्या गावाकडच्या ताई इथं राहायला आहे म्हणे कुठेतरी, आपण त्यांच्या घरी जाऊ.
हां. हां, हां, हां.
त्यांना सवय आहे ताई, कधीच कोणाचं घर विचारत विचारत जात नाही हां. आणि त्या दिवशी त्याने विचारलं, की ह्या ह्या नावाची ताई कुठे राहते म्हणून आणि त्या लगेच त्या घराच्या जवळच राहायला.
हो का? हं. अरे बापरे! अरे वाह!
हो आणि मग त्यांनी आम्हाला म्हणे इकडं कसं काय आले म्हणे एवढ्या दिवसाच्या बाद. तर म्हटलं घर बघू लागलो आम्ही, आम्हाला घर घ्यायचंय.
हां. हं.
तर म्हणे हे काय आमच्या समोर घर विक्री आहे म्हणे.
अरे!
आणि ताई एवढं छान घर भेटलं मला ते. मला अगोदर ते घर बघून मी म्हटलं याची तर किंमत खूपच असेल.
वॉव!
मी अशी म्हटलं.
हो.
तर मग म्हणे बघून तर घ्या. मग त्यांनी आम्हाला सत्तावीस अठ्ठावीस लाख सांगितले.
हं. अरे वाह! बघा.
अठ्ठावीस सांगितले तर मग मी म्हटलं आपल्याकडे तर चोवीसच आहे आणि चार लाख कुठे आहे म्हटलं आपल्याकडं.
हो, नाही ते पण हां, हां. हां, हां.
तर मग ते कसे तरी करून सत्तावीस पर्यंत आले आणि त्या ताई म्हणे अ, तुमच्या नावावर लोन निघतंय म्हणे, तुम्ही काही करा पण तीन लाख लोन काढा म्हणे.
हं. हां, हां, हां.
तर मी म्हटलं तीन लाख पण काय कमी नाही म्हटलं, कसं फेडणार असं तसं.
बरोबर, हप्ता फेडायचा एवढा.
हो ना, इतकं म्हणजे मला असं टेन्शन आलं. तर मी म्हटलं बरं बघू, बघू म्हटलं हां.
हं. हां, हां.
आणि मग मी परत स्वामींकडे गेले. <chuckles> म्हटलं स्वामी आता तीन लाख रुपये कमी पडतायत.
हं. हां, हां, हां.
आता काय करू मी? आणि ताई ते सहा महिने सांगितले ना त्या माणसाने आम्हाला एक दीड महिन्यातच पैसे दिले. पण तो तिथं मी रूमा भाड्याने दिलेल्या होत्या ना त्या.
हो. हां, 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 हां.
तर तो पैसे देईपर्यंत दीड लाख रुपये माझ्याकडे जमा झाले.
बापरे!
<chuckles> हो ना बघा आणि फक्त दीड लाख कमी पडले. तर जे माझं गंठण बाकी होतं ना माझ्याकडं, ते गंठण ठेवून ताई मी ते दीड लाख घेतले.
हां, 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 हां. म्हणजे स्वामींनी किती सोय करून ठेवली बघा तुमची.
खूप सोय केली आणि इतकं छान घर मिळालं. सहाशे सहाशेचं घर म्हणजे सहाशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे. दोन मजली घर आहे.
<unintelligible>
खाली तीन रूम, वर तीन रूम. दोन्ही मुलांची सोय करून दिली.
अरे बापरे! किती छान ना ताई.
खूप छान ताई आणि ह्या एरियात पाणी नाही.
किती आपल्याला टेन्शन असतं सांगा मुलांच्या संसाराचं पण.
हो, तेच ना.
हं.
खूप असं म्हणजे इतका आनंद झाला ना मला. मी म्हटलं खरंच स्वामी मला तुम्ही असं घर दिलं. कुणी आलं ना आता इथं ते म्हणते तुम्हाला भेटलंच कसं?
हां. हां.
इतकं आणि तो माणूस कधी पण म्हणजे जो घरावाला होता ना, तर तो पस्तीस लाखाशिवाय नाहीच म्हणत होता द्यायला.
हां.
ज्यांनी आम्हाला घर दाखवलं ना त्यांचेच अ, जे जवळचे होते ना पाहुणे, तर ते तीस लाखात मागून गेले, तर त्यांना सुद्धा दिलं नाही त्यांनी.
बापरे! हां, हां, हां. हं. हो, बरं बघा म्हणजे आता तुमच्याच नशिबात होतं ताई.
<chuckles> हो ना. तर मला हां, ते म्हणे तुमच्या नशिबात. मी म्हटलं स्वामींनी दिलंय मला ते.
खरंच स्वामींनीच दिले तुम्हाला हे.
हां, खूप इतकं छान झालं ना ताई.
मस्तच ताई, खूप छान.
हो, खरंच ना, खूप छान झालं. पण आहे ना ताई माझ्या माहेरात आता कोणीच नाही राहिलं माझं असं म्हणजे खूपच टेन्शन आलंय ते.
<unintelligible>
एक भाऊ गेला.
काय टेन्शन घ्यायचं हो, ते भावाचं तर फारच वाईट झालं आणि अ, दुसरा भाऊ?
हं. तो त्याच थोडेसे म्हणजे पडला होता, त्याच्या डोक्याला मार लागला होता ना, तर मग तो पण एकच वर्ष झालं होतं त्याला जाऊन.
हं. अच्छा.
त्याचं वर्ष श्राद्ध झालं ना हा लगेच गेला.
बापरे!
हं.
त्याच्या बायकोला मग वाटतच असेल ना आता?
खूपच असं काय माहिती आता तिला काय वाटतंय मॅडम, काय खूप म्हणजे मी बोलत पण नाही आणि तिचा स्वभाव थोडासा वेगळाच आहे.
हं, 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 हं.
थोडी मारहाण करायची त्याला.
बापरे!
खूप म्हणजे विचित्र होती ती. पण जाऊ दे आता, काय बोलून फायदा नाही काही.
खरं आहे, हे तर आहेच.
हो ना.
खरं आहे.
जसे आपला गेला आता तो काय वापस येणार नाही.
येणार नाही.
हो.
पण वाईट वाटतं हो ताई असं ऐकलं की.
वाईट म्हणजे मला कधी आठवण येत नव्हती आणि त्या दिवशी एवढी आठवण आली की तो डायरेक्टच गेलेला समजलं ना.
बघा ना. पण तुमच्या मुठा देवीने बघा किती मोठं काम केलं आणि.
हो ना, खूप मोठं काम केलं ना आता फक्त एका मैत्रिणीसाठी.
हं. माहेर मिळवून दिलं.
अ,
माहेर मिळवून दिलं. म्हणजे हां.
हो, माहेर मिळवून दिले खरंच.
खरं आहे.
म्हणजे आई आहे ना, म्हणजे तिला मी आईच म्हणते, काही पण झालं ना तर मी आई आईच करते ना, तर ती खरंच देते मला.
हो. आई गं! खरंच.
हो.
ते अरे साडीचं तुम्ही सांगितलं मी तर शॉकच झाले.
हो ना ताई, मी तुम्हाला फोटो टाकते साडीचा, इतका छान ती ग्रे कलरची साडी आणि इतकं म्हणजे अं, कुठंच ती अशी नाव ठेवायला नाही, इतकी छान साडी ती.
हं. वाह! सुंदर, सुंदर ताई.
खूप छान. जरी जरी माझ्याकडून शंभर रुपये घेतले, पण मग फक्त ते अं, म्हणजे मंदिरालाच दिल्यासारखे झाले.
हां. हो, हो. अगदी, अगदी, अगदी.
आणि मग आणि शंभर रुपयात ती साडी येऊ शकत नाही. इतकी छान साडी.
येऊ शकत नाही.
खूप छान.
आईसारखं सगळं केलं ना हो तुमचं.
हो, मी इतकी म्हणजे असं मनातून म्हणत होते, आई मी तुझ्या द दरबारी येते आणि मला ना काय घेशील ग तू?
हां.
आईच्या इथं आल्यावर मला साडी <laughs> इतकी म्हणत होते.
<chuckles> हं. किती छान.
खूप म्हणजे असं आणि गाड्या पण इतक्या लवकर लवकर लागल्या मला जायला पण ना.
हां, ते एक फार मोठी कसरत असते अजून.
हो. हो ना. आणि आता आहे ना सध्या पाऊस चालू आहे ना, तर ते थोडंसं डोंगरावर आहे ना ती.
हं. हो, हो, हो.
तर ते थोडं घसरले वाटतं ते डोंगर ना, साईड साईडचं.
अरे बापरे!
हा, साईड साईडचं ना ते अ, वरती जाण्यासाठी त्यांनी रोड तयार केले होते ना.
हो, हो. अच्छा, अच्छा.
तर म्हणून मी गेले नाही, नाही तर आता नवरात्रात पण जायचं होतं मला.
हां, हां, हां. बघा जसा वेळ मिळेल तसं बघा कदाचित तुमचं अ, शेवटच्या दिवसापर्यंत का असेना काहीतरी करून घेतील.
हो ना. तस हो, घेतील ना, तेच म्हटले मी.
हं.
खूप म्हणजे तुळजापूरला पण मी प्रत्येक महिन्यात जायचे ना. आता एक वर्ष झाले माझं जाणंच होऊ नाही लागलं.
बापरे!
तुळजापूर, अक्कलकोट दोन्ही ठिकाणी.
हो, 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 हो.
हो आणि माझ्या घरातलं वातावरण पण इतकं शांत झालं ताई, मी किती टेन्शन मध्ये असायची ना.
होईल ताई हो, खरंच.
खूप शांत झालं.
हं.
स्वामींनी खरंच माझं चांगलं केलंय.
नाही चांगलंच करणार, अजून चांगलं करणार ते बघा.
हो ना. आणि मला म्हणजे दोन तीन अनुभव म्हणजे प- आ, हे घ्यायचेत मला स- म्हणजे स्वामींकडून मी सांगितलं की एक मैत्रीण आहे माझी, तिचं एक आहे, तिच्यासाठी मी आता उद्यापासून थोडीशी सेवा करणार आहे.
हं. हां, हां. अरे वाह!
ती थोडीशी संकटामध्ये आहे ना, तर मी म्हटलं की तिचं चांगलं होऊ दे, मग मी आहे ना ताईला हा अनुभव शेअर करेन म्हटलं परत.
बघा. नाही, नाही, नाही. खूप छान ताई.
हो.
मी शेअर करते हां.
हो हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.